माजी नगरसेवक बाबा मिस्त्री यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसला रामराम करून प्रहार संघटनेत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीत दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी काँग्रेसकडे उमेदवारीची मागणी केली होती. काँग्रेसच्या वरिष्ठांनी त्यांना शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची सूचना केली होती, पण त्यास बाबांनी नकार दिला. अखेर त्यांना उमेदवारी मिळालीच नाही. त्यामुळे बाबांनी प्रहारकडून निवडणूक लढवली होती. आता आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते बाबांना पुन्हा पक्षात घेण्यासाठी धावपळ केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र यासाठी देखील बाबांकडून प्रतिसाद मिळत नाहीये. त्यामुळे बाबा आता कोणत्या पक्षात जातील, कोणत्या पक्षातून ते नई जिंदगी परिसरातून निवडणूक लढवतील आणि बाबांच्या संपर्कात कोण कोण आहेत, ते आता कोणाला प्रतिसाद देतील याबाबत सध्या जोरदार कुजबूज आणि चर्चा सुरू आहे.